रावेर तालुक्यातील निरुळ या गावातील रहिवासी एक 62 वर्षीय महिला ही गुरुवार दिनांक 6 march रोजी दुपारी 2 वाजता yawal येथील ST आगारातून yawal ते रावेर जाणाऱ्या बसमध्ये बसल्या होत्या. तेव्हा गर्दीचा फायदा घेत या महिलेच्या कानातील सोन्याच्या साखळ्या, ज्यांची किंमत 2 लाख रुपये होती, त्या त्यांनी भीतीपोटी कानातून काढून पिशवीत ठेवल्या होत्या. त्या कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्या. सदर प्रकार हा ST बस आगारातून बाहेर निघाल्यानंतर लक्षात आल्यानंतर महिलेने तात्काळ चालक आणि वाहकाला माहिती दिली आणि ST बस थेट yawal पोलीस ठाण्यात आणण्यात आली. या ठिकाणी संपूर्ण प्रवाशांची झडती घेण्यात आली, मात्र कोणाकडेच काही मिळून आले नाही. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 6 march रोजी दुपारी 3 वाजता gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. निरुळ तालुका रावेर या गावातील रहिवासी मंगलाबाई नारायण पाटील वय 62 वर्ष या वृद्ध महिला yawal तालुक्यातील भोरटेक या गावात लग्न समारंभासाठी आल्या होत्या. लग्न समारंभ आटोपल्यानंतर त्या yawal येथील ST आगारात आल्या आणि येथे ST बस क्रमांक MH 20 BL 1774द्वारे त्या रावेर येथे जाण्यासाठी बसमध्ये बसल्या. दरम्यान बसमध्ये गर्दी होती. बसमध्ये बसत असताना त्यांनी विचार केला की आपल्या कानातील 12 ग्रॅमच्या सोन्याच्या साखळ्या या आपण सुरक्षित आपल्या पिशवीत ठेवू, म्हणून त्यांनी कानातील सोन्याच्या साखळ्या ज्यांचे वजन 12 ग्रॅम आणि किंमत 2 लाख रुपये होती त्या काढल्या आणि आपल्याजवळ असलेल्या पिशवीत ठेवल्या. दरम्यान बसमध्ये बसल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की त्यांच्या पिशवीतील सोन्याच्या या साखळ्या चोरी झाल्या आहेत. त्यांनी तातडीने सदर प्रकार चालक आणि वाहकांना सांगितला. चालकाने थेट वाहन पोलीस ठाण्यात आणले. yawal पोलीस ठाण्यामध्ये सर्व प्रवाशांची झडती देखील घेण्यात आली, मात्र कोणत्याच प्रवाशाकडे त्या सोनसाखळ्या आढळून आल्या नाही. तेव्हा या प्रकरणी आता yawal पोलीस ठाण्यात महिलेच्या फिर्यादीवरून चोरीचा gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
बोला.
बाबा patel.
एक मिनिट, आता सांगा.
जय सद्गुरू. जय सद्गुरू. मंगलाबाई नारायण पाटील, राहणार निरुड, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
काय झालं तुमचं?
माझे साकड्या गेल्या, कारण की पाकिटमध्ये साकड्या ठेवलेल्या होत्या.
हं.
आता यावलून बसली मी, बसली तर बसमध्ये तिकीट फाडायला आला, बघायला गेली तर चैन उखडलेली, पाकिटच मारून दिलं तर चैन साकड्या पण गेल्या आणि पाकिट पण.
किती ग्रॅमच्या चैन होतं तुमचं ते?
चैन नाही, साकड्या होत्या, कानातल्या साकड्या होत्या, आड्या साक्या उभ्या साक्या होत्या त्या.
कितल्या ग्रॅमच्या होत्या?
12-12 ग्रामच्या.
तुम्हाला कधी माहीत पडलं की तुमचं ते चोराला सामान?
आता गाडीत बसली तेव्हा.
बाहेर चोराला की गाडीत चोराला?
आता ते मला कळलं नाही तर गाडीत कळलं, ते मला गाडीत कळलं.
वाहन yawal depot, SS Patil माझं नाव, जिल्हा क्रमांक 34910. ही बाई आमच्या गाडीमध्ये चढली.
जोरात बोला.
yawal ते रावेर प्रवास करताना ती तिकीट काढताना तिने पर्स शोधत होती गाडीमध्ये, तर तिला.
निरूळचे
कुठे जात होते?
निरूळला जात होती.
यावलच्या बस स्टँडवरून का? काय काय गेलं आहे सगळं?
आडे साके उभ्या साके गेल्या माझ्यावाल्या,
हां हां
कानातल्या काढून पिशीमध्ये ठेवलेले होते, बॅगमध्ये ठेवलेले होते. ती बॅग आहे तिथं दाखवा, ती बॅग देता राजाचा.
हां हां
ही जो बॅग आहे ना, ही बॅग अशी गाडी आली तर गाडी लागली तर हे याच्यामध्ये ठेवलेलं होतं ते याच्यात.
हां हां.
मग चढली तिकीट का काढ, कंडक्टर आला, तिसरा बेल्ट जवळ तर बसली, लगेच गाडी घातली, थोडीशी गेली तर कंडक्टर आला, बघायला लागली तर खुलं होतं, म्हणतं इथं असेल, इथं नाही, इकडच्या धडे बघितलं इथं नाही, हे पिशवीत बघितलं याच्यात नाही, सर्व कपडे काढले तरी याच्यात पण नाही, सर्व कुल बघितलं नाही, याच्यात नाही, कशात नाही, पिशवी खाली तर म्हणतं गेली कुठे, पाक्यात नाही होता, नाही आहे तिकीट काढाय.
हं.